हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं खूप आणि खरंच आणि मनापासून, ठीक आहे, तिन्ही पद्धतीने तुमचं स्वागत करतो. आणि या स्वागतानंतर मग एक अनाऊन्समेंट आहे, ती म्हणजे free answer writing series दोन हजार पंचवीस आणि हे सीझन तिसरं आहे. दोन हजार तेवीस चोवीस हे दोन सीझन झाले, तिसरं सीझन हे तुम्ही म्हणू शकता. तर हे फ्री answer writing कशी होते तर त्याची थोडक्यामध्ये माहिती आपण पाहायची आहे. सुरुवातीला तर हे माहीत असलं पाहिजे की हे तीन विषयावर असते, मराठी साहित्य, निबंध, ethics आणि माध्यम नेहमी marathi असतं. ठीक आहे, मराठीला प्राधान्य अधिक आहे. म्हणजे असं नाही की कोणी इंग्रजी जर लिहित असेल तर त्याचं चेक वगैरे केलं जाणार नाही, ते असतं, परंतु मराठीला अधिक प्राधान्य आहे. याच्यानंतर हे ऑनलाईन आहे, ऑफलाईन वगैरे नाही आहे आणि कम्प्लिटली फ्री आहे, कारण पहिल्या सुरू नावच आहे free answer writing series. त्याच्यानंतर इतर जर थोडक्यात माहिती सांगायची झाली तर असं आहे पहा, हे एक मार्गदर्शक स्वरूपाचं आहे, तुम्ही आदर्श म्हणून याच्याकडे पाहू नका. म्हणजे उत्तर कसं लिहावं आणि ते बऱ्याच गोष्टी जे आपण म्हणतो ना उत्तरामध्ये काही काय असल्या त्यानुसार आहे. आदर्श आहे, आयडियल आहे हे मी म्हणणार नाही, बेस्ट आहे, the best आहे असं काहीच नाही आहे. एक मार्गदर्शक स्वरूपाचा आहे, तुम्ही त्याच्यामध्ये बरेच चेंजेस करू शकता. ठीक आहे, तर याचा जो शेड्यूल आहे तो पाहायचा आहे आणि थोडक्यामध्ये माहिती तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर अधिक जर माहिती ही पी डी एफ जर पाहिजे असेल तर तुम्हाला ही अनोखी लाईफचं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मिळतं, तसंच ॲप आपलं सुद्धा आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. ओके, तर आता थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं पुढच्या गोष्टी तर सांगण्या अगोदर जसं की तुमचा हा जर दोन हजार पंचवीसची प्री वगैरे झाली असेल आणि ज्यांनी मेन्स वगैरे आता marathi लिटरेचरमध्ये जर ते असतील त्याच्यात, तर त्यांच्यासाठी एक रिव्हिजन प्रोग्राम आहे एम आर पी म्हणून, तो चार महिने चालतो है ना. म्हणजे चार महिन्याचा अर्थ ऑलरेडी तो प्री रेकॉर्डेड आहे, तुम्ही एक महिन्यात पहा, दोन महिन्यात पहा, कधी पहा त्याच्यामध्ये. ठीक आहे, तो सुरू झालेला आहे, तुम्ही हे पाहू शकता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर काही जणाला फुल बॅचमध्ये जर फुल कोर्समध्ये जायचं असेल तर जुलैपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, marathi लिटरेचरची बॅच आहे, ethics एस ए हे जी कॉम्बिनेशनमध्ये आहे किंवा सेपरेट जर असेल तर ते लाईव्ह आणि रेकॉर्डेडमध्ये तुम्हाला कुठं आपल्या anokhi life ॲपवर तुम्हाला पाहायला मिळेल जुलैमध्ये. ठीक आहे, जुलैची जी तारीख आहे अनाऊन्स केली जाईल, त्याचं एक नोटिफिकेशन पण येईल. ठीक आहे, तर त्याची माहिती तुम्हाला anokhi life हे टेलिग्राम असेल, यूट्यूब असेल त्याच्यावर मिळत राहील. परंतु एवढं लक्षात असूया, जर ज्यांना करायचं असेल त्यांचं जुलैमध्ये आहे. ओके ओके आता हा जो एफ ए डब्ल्यूचा जो भाग आहे, एफ ए डब्ल्यू जी सिरीज आहे, त्याचं जर थोडक्यात जर पाहायचं झालं तर ते सोळा जूनपासून आहे सुरुवात, म्हणजे सोळाला पहिला प्रश्न असेल असं तुम्ही म्हणू शकता आणि शेवट दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे दोन हजार पंचवीसच्या शेवट नाही, जुलैचा. ठीक आहे, एका महिन्यात म्हणजे जवळपास चोवीस पंचवीस दिवस होतात, तर चोवीस पंचवीस आन्सर तुम्ही म्हणून पाहू शकता. असं नाही की तुम्हाला तुटकं तुटकं देत आहे. मागील जर तुम्ही सीझन पाहिला तर तुम्हाला बरंच काही त्याच्यामध्ये आन्सर रायटिंग पूर्ण होते. सीझन दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल, ठीक आहे. यासाठी काय करा तुम्ही तर टेली आता यूट्यूब पाहता, यूट्यूबमध्ये बी तुम्ही जर सर्च केलात सीझन दोन हजार तेवीस चोवीस हे जर वन टू सीझन सर्च केला तर तिथे पाहायला मिळतं. त्याच्यापेक्षा हे अनोखी लाईफचं जे ॲप आहे ते तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जर गेलात तर तिथं तुम्ही डाउनलोड करा आणि तिथं इसेन्शियल मटेरियल किंवा free answer writing म्हणून तुम्हाला पाहायला कॉलम पाहायला मिळेल. तिथं हे दोन्ही पण सीझन पाहायला मिळतील. ठीक आहे, तर तिथं त्याचे पी डी एफ पण मिळतील आणि तुम्हाला हे व्हिडिओ पण पाहायला मिळतील. त्याच्यामुळं तुम्ही असं म्हणू नका की हे पंचवीस दिवस म्हणजे कमी आहेत, मागलचे पंचवीस पंचवीस दिवस ॲड करा ना. ठीक आहे, तर अशा प्रकारे बी तुम्ही त्याला कन्सिडर करू शकता. ओके, तर हे काय दोन हजार पंचवीससाठी खऱ्या अर्थाने उपयुक्त आहे. ज्यांनी आता लिहिणार आहे त्यांच्यासाठी तर आहेच, परंतु ज्यांना पुढं पण द्यायचे त्यांच्यासाठी पण आहे ना, म्हणजे उत्तर कसं लिहावं वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणू शकता. तर आठवड्यातून दोन जे आन्सर असतील तर ते लिटरेचरवर असतील आणि दोन इथिक्सवर असतील. ठीक आहे, दोन लिटरेचर दोन इथिक्सवर असतील. आणि ज्यांना निबंध लिहायचा आहे, निबंधाचं काही इथं सॅम्पल दिसणार नाहीत. ज्यांना निबंध लिहायचा त्या निबंधाचं तुम्ही म्हणू शकता की एक प्रश्न दिला जाईल, तुम्ही लिहून पाठवू शकता, चेक करून दिलं जाईल, है ना. त्याला काय म्हणतात मोठ्या स्वरूपामध्ये नमुनात्मक उत्तर कसं लिहावं, कारण त्याच्यात मोठे कॉन्ट्रोवर्शियल असतं, मग ते पेडमध्ये जातं. ठीक आहे, त्याच्यामुळं ethics आणि लिटरेचरचे दोन दोन प्रश्न असेल, एसेचं दिलं जाईल तो तुम्हाला इंडिव्हिज्युअली आहे. ओके, तर हे जे प्रश्न आहेत तुम्हाला टेलिग्रामवर आपल्या पाहायला मिळतील, तिथं अपलोड केले जातील, तुम्ही ते पहा. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवर प्रत्येक दिवशी असेल, आठवड्यातून चार दिवस, सोमवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार. ठीक आहे, तर वेळापत्रकानुसार तुम्हाला ते पाहायचं आहे. जर तुमचा अगोदरच अभ्यास झाला असेल तर ते वेळापत्रकानुसार तो अभ्यास करून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. अगोदर अभ्यास करा, पहा, अभ्यास केल्याशिवाय उत्तर लिहू नका, नाहीतर निराशा येते. ठीक आहे, जर तुम्ही अभ्यास नाही केला तर डायरेक्ट उत्तर वगैरे पहा, कारण हे जे काही चारही प्रश्न असतात पहा त्याचे सॅम्पल उत्तर यूट्यूबवर अपलोड केले जातील, है ना. चार प्रश्न झाल्यानंतर त्या आठवड्यात ते उत्तर तुम्हाला त्याच्या जे रविवारी I think अकरा वाजता वगैरे अपलोड केले जातील. तर याच्यात तुम्ही उत्तर स्वतः बी तपासू शकता किंवा तुम्ही स्वतः जे काय माझा नंबर आहे त्याच्यावर तुम्ही सेंड करा, तुम्हाला ते फीडबॅक वगैरे दिला जाईल. ठीक आहे, जर तुम्हाला असं वाटलं की नाही मी फक्त उत्तर पाहूनच चेक करेन, तर तुम्ही काय करायचं आणि अभ्यास करून उत्तर लिहायचं, त्याच्यानंतर जे काय अपलोड केलेलं आहे किंवा जे जे त्याचं सॅम्पल आलेलं आहे ते पाहून तुम्ही चेक करायचं, असं तुम्ही म्हणू शक करू शकता त्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि एक काम करा, त्याच दिवशी चेक करण्यापेक्षा जरा आठवड्यानं चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही उत्तर कुठं चुकलात, कारण त्याच दिवशी लिहिलं की माझंच बरोबर वाटतं. ठीक आहे, हे असतं बऱ्याच वेळा की माझंच बरोबर आहे असं वाटायला लागतं. दोन तीन दिवसानं चेक करा, आठवड्यानं चेक करा. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे ते तुम्हाला बरं पडतं जरा. म्हणजे तुम्ही म्हणसाल सर मग आठवड्यानं लांब जाईल ना ते, परंतु जर स्वतः चेक करत असाल तर म्हणतो मी. ओके, त्याच्यानंतर चुका लिहून ठेवा आणि दुसऱ्या वेळेस ते चुका होणार नाहीत अशा प्रकारचा प्रयत्न करा. ठीक आहे, म्हणजे ही जी सिरीज पूर्ण होईपर्यंत जर तुम्ही उत्तर लिहायचा प्रयत्न केला तर काही ना काही फरक जाणवेल, म्हणजे तुम्हाला दिसतंय ना कुठेतरी एक सॅम्पल दिसतंय म्हणून तुम्ही त्याच्याकडे पाहू शकता.
तर अशा प्रकारची ही सिरीज आहे पहा, free answer writing series. तर इथं तुम्हाला सगळा काही टॉपिकचा भाग पाहायला मिळतो आहे ना, की कुठल्या दिवशी कुठला आहे. जसं की सोळा तारखेला भाषेचं स्वरूप आणि कार्य आहे, त्याच्यानंतर अठरा तारखेला नैतिकतेचे सार निर्धारक परिणाम आहे, बोलीचा आहे है ना. तर हा तुम्ही शेड्यूल पाहू शकता, त्या शेड्यूलनुसार तुम्ही उत्तर लिहायचा प्रयत्न करा आणि हे G P D F तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल. ठीक आहे, किंवा तुम्ही अनोखी ॲप जॉईन करा, तुम्हाला बरंच तिथं फ्री मटेरियल वगैरे मिळतं, त्याच्यामुळे तेच बेटर पडतं. anokhi life ॲप जॉईन करा, जर पेड असतील तर तिथंच मिळतील आणि ह्या फ्री असतील तर तिथंच मिळतील. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलसुद्धा चांगला आहे, कारण तिथं म्हणजे कनेक्ट होता येतं. परंतु anokhi life ॲपवर तुम्ही म्हणू शकता पेड वगैरे जर पाहायचं असेल तर ते बी करू शकता. ओके, तर ही जी free answer writing series आहे ती एक महिना चालते. हा, शेवटची तारीख तुम्हाला दिसत असेल सत्तावीस आहे जुलै. ठीक आहे, तर तिथपर्यंत हा प्रोग्राम चालेल, म्हणजे तुम्ही आरामात दीड महिने चांगल्या प्रकारे ही आन्सर रायटिंग करू शकता. अभ्यास करत करत या सगळ्या गोष्टी केलं तर तुम्हाला फरक पडेल. त्यातल्या त्यात मराठीसाठी हे चांगलंच आहे. ठीक आहे, कारण मी मराठीच भाषेमध्ये शिकवतो, दुसऱ्या भाषेमध्ये नाही शिकवत. ठीक आहे, त्याच्यामुळं marathi विद्यार्थ्यांसाठी ही सिरीज चांगली असेल असं माझ्या मते आहे. ठीक आहे, तर भेटूया मग आपण त्या दर रविवारी जे जे काही आन्सर असतील ते पाहण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.